भारतीय जनता पार्टी उत्तरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी पक्ष कार्यालयात गणरायाची स्थापना केली आहे. श्रींच्या जयघोषात मूर्ती घेऊन जाते वेळेस गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते पूजा आरती करून स्थापना करण्यात आली. आज सबंध जगभरात गणरायाचं आगमन झालं आहे. गणेशोत्सव आज प्रचंड आनंदात, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा होतोय. महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नागरिकांना सुखसंपन्न आणि आनंदी व्हावं, सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरण निस्वार्थपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून आशीर्वाद मिळावा या भावनेनं प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस आनंदाने जगावा म्हणून सर्व गणेश भक्त नागरिकांना भावी आयुष्य सुखी जावो याच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना गणेश चतुर्थीनिमित्त करण्यात आली.
सर, आज गणपती स्थापना आहे, काय सांगाल?
आज संबंध जगभरामध्ये गणरायाचे आगमन झालेले आहे. तमाम गणेश भक्त आज प्रचंड आनंदी, उत्साहात आणि भक्तिभावामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावर्षीचे गणरायाचे आगमन, पाऊस तर खूप चांगला झालेला आहे, पण या महाराष्ट्राला राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुखी, संपन्न आणि आनंदी व्हावं, इथलं सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरणसुद्धा अतिशय सौहार्दपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेनं आज प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, प्रत्येक जगातला गणेश भक्त गणरायाच्या आगमनाच्या निमित्त सेवा करत आहे, आज भक्तिभावाने पूजा करत आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम गणेश भक्तांना गणराय उत्सव आणि आगमनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यात सुखी, समृद्धी व आनंदी जावं अशाही शुभेच्छा देतो.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी मनोज मणपूर्वे, नांदेड.
Loknayak news.